ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. परम पूज्य श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज की जय.
परमपूजनीय श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज, साधकांचे माय बाप बालयोगी आणि भगवान विष्णूचे अवतार असलेले ज्ञानोबा यांचा आपण गाथेतील अभंग म्हणून Haripath जे आहे ते करतो. आता बारावा श्लोक बघा. बाराव्या श्लोकामध्ये ज्ञानोबा म्हणतात, तीर्थ व्रत नेम भावे मीन सिद्धी. पुन्हा तो त्रिवेणी संगमाचा जो प्रकार सांगितला तसंच आता ज्ञानोबा आणखी सांगून राहिले की तीर्थ व्रत नेम. आता आपण नाना प्रकारची व्रत करतो, विशेषतः बायांना व्रत करणं आवडतं. अनेक व्रत आहेत, एकादशीचं व्रत आहे, आता ज्या देवदेवतांची व्रत असतात. ही जी व्रत आहे, वैकल्य आहे, व्रत आहे, धर्म आपल्याला ज्यामुळे जगवतो, ही जी व्रत करतो, उपवास करतो, तापास करतो, आपण पूजा अर्चा करतो, पारायण करतो, या व्रतांनी ज्ञानोबा सांगून राहिले तीर्थांना जातो, या सगळ्यांमध्ये भगवंताच्या प्रेमाचा भक्तीचा भाव पाहिजे.
भावे विण व्यर्थ. भक्ती नाहीये, देवाचं नाव घेत नाही आणि व्रत करून राहिला. कोकळा व्रत येतं बा, हा नाना प्रकारचे व्रत सांगितले आपल्या धर्मामध्ये. त्या त्या व्रतांचे फायदेही सांगितलेले. चांद्रायण व्रत असतं, माहिती का चांद्रायण व्रत? चांद्रायण व्रत असं व्रत आहे की प्रतिपदेला, आता पौर्णिमा झाली, शुक्ल पक्ष पहिला पक्ष जो येतो त्या दिवशी एकच कोर येते चंद्राची, त्या दिवशी एकच घास खायचा. द्वितीयला दोन घास खायचे, तृतीयला तीन घास खायचे, आणि असा एक एक घास वाढवत जायचा आणि पौर्णिमेच्या दिवशी पंधराच घास खायचे. मग ते घास कमी करत जायचे. आता पुढे चंद्राच्या कला कमी व्हायला लागतात मध्य पक्षामध्ये. पौर्णिमेचा तो पूर्ण चंद्र झाला की त्या दिवशी आपण पंधरा घास खाल्ले, मग भरून गेलो. व्रत येते ते पोट भरण्यासाठी नाहीये. मग तुम्हाला आम्ही मोठाले घास खाऊ, लोक फार हे असतात. हा, मला तर पंधराच घास खायचे ना, मग एवढा मी लाडू करून खाऊ आम्ही. एक एक घास म्हणजे घास, जेवढे दररोज जेवताना जेवढा घास घेताना तेवढाच घास घ्यायचा. तेव्हा असा एक एक घास वाढवत जायचा आणि पौर्णिमेच्या दिवशी पंधराच घास खायचे बस. नंतर मग पुढे एक एक घास कमी करत जायचा आणि अमावस्येच्या दिवशी पूर्ण चंद्र नसतो ना, मग त्या दिवशी उपाशी राहायचं, काहीच खायचं नाही. मग चौदा, तेरा, बारा, अकरा, दहा, नऊ, आठ असं करत करत अमावस्याला एकही घास खायचा नाही. याला चांद्रायण व्रत म्हणतात बरं. आणि याचा फायदा फार आहे, याचं फार मोठं पुण्य सांगितलेलं आहे चांद्रायण व्रताचं. असे अनेक व्रत आहेत. आम्ही व्रत करतो पण त्या व्रतांचं जे नियमन आहे, जे नियम आहे ते पालन करत नाही. मग काय म्हणतो, आता एकादशीचं व्रत करता पुष्कळ लोक. आज आमची एकादशी, आज आमचा सोमवार आहे, आज आमचा शनिवार आहे. बरोबर, मग काय पाहिजे तुम्हाला शनिवारच्या दिवशी? हा, शनिवारच्या दिवशी असं असं फराळ लागतो आम्हाला. हा, मग काय राहिला उपवास तुझा? एकादशी धरतो दुप्पट खातो, एकादशी दुप्पट खाशी असं म्हणतातच. म्हणजे मग कसल्या आली एकादशी हो? एकादशन, एक अशन म्हणजे घास, एक दोन चार घास खायचे बस उपाशी राहायचं त्या दिवशी. खरं म्हणजे एकादशन हा जो एकादशीचा उपवास आहे तो भगवंताच्या जवळ बसून अखंड त्याचं ध्यान करायचं, त्याचं नाम जप करायचं, त्याच्यासाठी येतो. नाम जप तर काही करत नाही.
देवाजवळ तर काही बसत नाही. आणि मग तुम्हाला उपवास एकादशी आहे मला, मग मग फराळ करा ना चांगला. आणि असा फराळ खातो मग की जो नेहमीच जे जेवण आहे त्याच्यापेक्षा न पचणारं जेवण खातो. भगर सुकी करा म्हणजे ती खात नाही तो, त्याच्याऐवजी साबुदाणा खातो. अरे साबुदाणा सगळा जड आहे. आपण दररोज जो भात खातो ना तो किती सोपा आहे पचायला, ती भगर सोपी आहे, पण हे पचणारे सोपे पदार्थ नाही आवडत त्याला, न पचणारे असे पदार्थ तो खातो. कसलं काय उपवास करतो. म्हणून हे जे जेवढे व्रत करणारे, वैकल्य करणारे, असे तीर्थयात्रा करणारे या लोकांना ज्ञानोबा समजून सांगताय की तुमचा भगवंतावर भाव मुख्य पाहिजे. मग तुम्ही व्रत करा नका करू, परंतु देवावर भाव मुख्य पाहिजे बस. आणि देवावर भाव ठेवून व्रतही केलं तरी चालेल, मग करा. म्हणून ज्ञानोबा तीर्थ व्रत नेम भावे विण सिद्धी. भाव नसेल तर तुम्हाला त्या व्रताची जी सिद्धी, जे फळ आहे ना ते मिळणार नाही. कारण प्रत्येक व्रताचं काही ना काहीतरी फळ असतं, काहीतरी लाभ असतो, काहीतरी फायदा होतो पुण्याचा. म्हणून ही व्रत सांगितलेली आहेत. प्रत्येक व्रतामध्ये काही ना काहीतरी लाभ आहे, फायदा आहे. परंतु जर ती व्रत त्या नियमाने केली नाही, ते नियम जर बिघडून टाकले आम्ही, तर ते फळ मिळणार नाही तुम्हाला त्या व्रताचं. म्हणून व्रताचं फळ मिळण्यासाठी तसे नियम पाळले पाहिजे असं ज्ञान म्हणतात. त्याच्यापेक्षा देवाचं नाव घेणारे बहु सोपं. मग खा तीर्थव्रत नियम भावे विण सिद्धी. तेव्हा भाव नसेल तर सिद्धी प्राप्त होणार नाही, म्हणजे फल प्राप्त होणार नाही. वायाची उपाधी करती जना, कशाला धरतो रे ते उपवास, कशाला ती व्रत करतो, कशाला तीर्थयात्रा करतो? मग वायाच उपाधी देवा काय शिंतो, पैसे खर्च होतात तीर्थयात्रेमध्ये, उपवास करतात, काय काय नाना प्रकारचे त्रास होतात. आणि अलीकडच्या तर या कालामधले जे तीर्थयात्रा करणारे लोक असते ना, त्यांना नाना प्रकारचे रोग होतात. कारण आता रोगाचं महा महासंकट आता पसरलेलं आहे. कारण हे अति पावसामुळे दूषित पाणी झालेले आहे, अन्न दूषित झालेले आहे, हवा दूषित झालेली आहे. आणि अशा वेळेला जर तुम्ही यात्रा केल्या तर कुठलं पाणी कसलं काहीतरी खाल्लं गेलं की असा काही रोग होऊन जातो की तो रोग मग कित्येक वर्ष आपल्याला काढता काढता मुश्किल होऊन जातो. आता एक कावीळ म्हणा, काही म्हणा, असे असे काही रोग येते, फार चिकट रोग आहे, व्हायला पटकन होऊन जातात ते, पण जायला जात नाही लवकर, ते घर सोडत नाही.
म्हणून तीर्थयात्रा वगैरे व्रत वगैरे हे करण्यासाठी कालाचाही अनुकूलता भाव व्हावा. त्यानंतर आपलं खानपान सुद्धा बरोबर आपल्या जवळ पाहिजे, तर ही तीर्थयात्रा सफल होते, नाहीतर त्रास होतो. ज्ञानोबा सांगू राहिले, वायाची उपाधी करती जना. तेव्हा वाया म्हणजे व्यर्थ उपाधी वाढून देतात. भाव बळे आकळे एरवी ना कळे. हा जो देव आहे, हा जो हरी आहे, हा जो पांडुरंग आहे, हा जो विठ्ठल आहे, हा जो दत्त आहे, हा जो राम आहे, कृष्ण आहे, हा जो आत्माराम आहे, हा आमच्या भावाने आम्हाला आकळतो म्हणजे प्राप्त करता येतो. त्याची जर भक्ती, त्याचा जो भाव प्रेमाचा आमच्या मनामध्ये असला तरच तो प्राप्त होतो. भावबळे आकळे एरवी ना कळे. एरवी तो कळतच नाही आणि आकळतही नाही, प्राप्तही होत नाही. कळलाच नाही तर प्राप्त काय होणार तो, है ना. भावबळे आकळे एरवी ना कळे, करतळी आवळे तैसा हरी. बघा ज्ञानोबा तो म्हणतात करतळी आवळे तैसा हरी. करतळ म्हणजे हा हाताचा तळवा आहे, याच्यावर जर कोणी असा आवळा ठेवला तो आवळा किती स्पष्ट दिसतो आता आपल्याला, आहे की नाही? आपल्या तळ हातावर आवळा आवळून ठेवला कोणी तर तो आवळा आपण सगळ्या बाजूने पाहतो, नाही का? असा इकडं तिकडं खालून वरून इतकं स्पष्ट हरीचं दर्शन होतं या आवळ्यासारखं. कशाने? भावबळ. भावाचं बळ जे आहे, भावाची जी शक्ती, प्रेमाची जी शक्ती, भक्तीची जी शक्ती आहे, त्या शक्तीनं तो भगवान आपल्याला एखाद्या तळहातावर ठेवलेल्या आवळ्याप्रमाणे स्पष्ट दिसतो. मग काय पाहिजे हो? बघा प्रयोग करून की पण इतका भाव आला पाहिजे, इतकी शक्ती आली पाहिजे तुमच्या भावनेमध्ये, की भक्ती इतकी जोरदार पाहिजे की त्यामुळे तो भगवान तुम्हाला प्रत्यक्ष दर्शन देतो आणि देतोच तो. मग असा भगवान जो आमच्या आतही बसलेला आहे तो आत्मराज, तो तो आपल्याला दररोज म्हणजे नाना प्रकारे संरक्षण देतोय. म्हणून त्यांना म्हणतात भावबळे या कळे एरवी ना कळे, करतळी आवळे तैसा हरी. पारियाचा रवा घेता भूमीवरी, यत्न परोपरी साधन तैसे. आता ज्ञानोबा सांगतात आणखी इतर तुम्ही जी साधनं कराल ना करण्याची साधना बरं आता सगळ्या, मग ती नाम जप असो किंवा आणखी योग असो, भक्ती असो, ज्ञानमार्ग असो, कुठल्याही मार्गाची जी साधना असेल करण्याची, करण्याच्या साधनेनं तो भगवान आपल्याला लवकर सापडत नाही. कारण करण्यामध्ये माझा मी असतो, मी करतो. कोणते साधन घ्या, जे मी करतो अशा भावाने करणार होता तर तो भगवान म्हणतो बस तू करतोय ना मग. म्हणून ज्ञानोबा सांगून राहिले, पारा असतो पारा, पाहिलं का तुम्ही पारा? पारा म्हणजे असा त्याचे चमकदार होता, पाऱ्याचा असा मुलामा देतात पारा. तो पारा जर असं जमिनीवर सांडला तसे बारीक बारीक असे गोल इकडे तिकडे पांग होतात त्याचे, आणि ते वेचायला गेले की हातात सापडत नाही. ते पाऱ्याचे कण जे असतात ना ते असे तुम्ही वेचायला जा, नाही सापडत नाही हातामध्ये, कारण ते फार बारीक असतात आणि ते लवचिक असतात, हातामध्ये येतच नाही ते. त्या पाऱ्याच्या कणांना पकडण्यामध्ये जसं आमचं सगळं सामर्थ्य वाया जातं, आमची शक्ती वाया जाते आणि ते सापडत तर नाहीच नाही. तो पारा जेवढा हरवला गेला, खाली पडला, तेवढा तर कधीच परत बाटलीमध्ये भरता येत नाही. ज्ञानोबा म्हणतात तसं ही बाहेर बाहेरची साधने करण्याची, या बाह्य साधनांनी तो हरी कधीही वेचता येणार नाही, घेता येणार नाही तुम्हाला पाऱ्यासारखा. मग ज्यामुळे तो प्राप्त होईल ते करा ना. त्या भगवंताला प्राप्त करण्यासाठी जे ज्ञानोबा सांगतात ते जना ते नाम सोपे रे. मग ते काय आहे सोपं नाम आहे. मग त्या नामाचा जप करा ना, किती सोपं आहे. कशाला बाहेरची दुसरी साधना करत बसता हो. अजून सुद्धा आपल्या देशामध्ये इतका वेडेपणा भरलेला आहे, फार वेडेपणा भरलेला आहे. कुठल्या कुठल्या देवदेवतांच्या नादी लागतात, कुठल्या कुठल्या बुवाबाजी बुवाबाजी करणाऱ्या लोकांच्या नादी लागतात आणि फसतात. कोणीतरी सांगितलं, अहो त्या तिकडे एक बुवा आलाय ना, तो इतका चांगला आहे, तो काय औषध देतो ना ताबडतोब बरं करून टाकतो. मग तो शंभर मैलावर जरी लांब असला तरी इथून ते गाडी करतील, काही करतील, काही करतील आणि जातील तिथं. त्या बुवाच्या पायावर डोकं ठेवतील आणि सांगतील, बाबा तुमचं नाव ऐकून आम्ही आलोय, द्या ना औषध.
अरे घरामध्ये देवाचं नाव घे, कुठला बाबा आला आणि कुठला काय आला, ठीक आहे, सगळे बाबा असेच असतात बाबा. म्हणून अशा बाबांच्या नादी लागू नका. एक बरं झालं, आम्ही या गावात काही वर्ष, तेहतीस वर्ष आम्ही मुलांना शिकवलं आणि आता मोठ्यांना शिकवण्याचा प्रसंग आला. बरं झालं नाही का, एका दृष्टीनं ही भगवंताचीच कृपा म्हणायची. कारण बाहेरच्या गावात कुठल्या तरी गावाला गेलो असतो तर त्यांनी काय ओळखलं असतं मला. मग तेव्हा या बुवाबाजीमध्ये पडू नका. ही बुवाबाजी फार फसवी असते. खरं भगवंताचं नाव घेणं हेच महत्वाचे आहे आणि त्या नावाने उद्धार होतो, आपल्या कुळाचा उद्धार होतो, आपला उद्धार होतो, असं ज्ञानोबाचं सांगून राहिले. ते करा ना, सोपं सोपं करा ना. म्हणून ज्ञानोबा सांगू लागले, कार्याचा रवा घेता भूमीवरी यत्न करो परी साधन तैसे ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिदले संपूर्ण माझ्या हाती. बोला ज्ञान म्हणतात, माझ्या सद्गुरूंनी निवृत्तीनाथांनी माझ्या हातामध्ये सगळं देऊन टाकलं हो. माझे सद्गुरू म्हणजे निर्गुणी आहेत, ते निर्गुण आहेत, सगुण नाही. दिसतात ते देहामध्ये, परंतु ते निर्गुण अशा स्वरूपात राहतात, आत्मस्वरूपात येते. माझे सद्गुरू निवृत्तीनाथ महाराज हे आत्मस्वरूपामध्ये आहेत आणि त्यांनी माझ्या हातामध्ये सगळं देऊन टाकलं. घे रे ज्ञानो, वाट लोकांना, कर जगाचा कायापालट, सांग लोकांना हे, दे लोकांना हे. आणि म्हणून त्यांनी हे माझ्या हातात दिले वाटायला, असं ज्ञानोबा सांगू लागले. मग ज्ञानोबांचं तरी ऐका, हे जे खरं आहे हे ऐकत नाहीत लोकांचे, नुसतं धांगडधिंगा तिथं पळतात, गर्दी करतात. म्हणून ज्ञानोबा सांगू लागले, ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिले संपूर्ण माझ्या हाती. माझ्या सद्गुरूंनी माझ्या हातामध्ये सगळं देऊन टाकलेले आणि सांगितलं की वाट हे धन तुला आपल्या भक्तांना. आणि म्हणून ज्ञानोबांनी हा सगळा ग्रंथ संभार निर्माण केला. तेवढ्यासाठी थोडे हरिपाठाचे अभंग आपण लावले. ज्ञानेश्वरी वाचली, त्यांचा अमृतानुभव वाचला, चांगदेव पासष्टी वाचली, पण हा ग्रंथ राहिलेला होता म्हणून हाही थोडासा ऐकून घ्यावा म्हणून आपण हा वाचतो. तेव्हा आजच्या सत्संगाची वेळ संपलेली आहे. सत्संगाला विश्राम देऊया. हरिओम तत्सत.